विदुरजी म्हणतात की असं काय झालं की सती मातेंच्या गर्भाद्वारे एकही संतती जन्माला नाही आली. त्यावरती उत्तर देत मैत्री ऋषी म्हणतात की ज्यावेळेस शंकर भगवंत आणि माता सतीचं लग्न झालं, ब्रह्मदेवाने राजा दक्षला प्रजापती म्हणून घोषित केलं. प्रजापती म्हणून घोषित केल्यानंतर सन्मान समारोह ठेवला होता. आपण नेहमी पाहतो की एखादा जर मोठा राजकारणाचा कार्यक्रम आयोजित केलेला असेल आणि त्याचा मुख्य जर मंत्री असेल तर तो लवकर येतो का? येतो का लवकर? मी तर कधी गेले नाही, पण असं ऐकण्यात आहे की येत नाही. असं ऐकण्यात आहे की मंत्री लवकर येत नाही. तसंच दक्ष प्रजापती हा लवकर आला नाही. तिथे सर्व देवी देवता येऊन त्या सभेमध्ये विराजमान आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, देवी देवता सर्वजण आयोजित, त्यांना निमंत्रण होतं, सर्वजण आलेले आहेत. दक्ष सभेमध्ये आला आणि सभेमध्ये आल्यानंतर माणसाचा एक स्वभाव असतो, जो सन्मान करतो त्याच्याकडे लक्ष नसतं, जो अपमान करतो त्याच्याकडे लक्ष असतं. भले 100 लोक जर त्यांचा सन्मान करू, परंतु जो अपमान करतोय त्यातला एक 100 पैकी एकाने जर अपमान केला तर 99 कडे लक्ष नसतं, परंतु एकाकडे लक्ष असतं. तसंच ज्यावेळेस दक्ष प्रजापती त्या सन्मान समारोहाच्या सभेमध्ये आला आणि पाहायला लागला की नेमकं उठलंय कोण, उठलंय कोण हे पाहिना झालं, बसलंय कोण. पाहिलं ब्रह्मदेव उठले नाहीत आणि साक्षात विष्णू सुद्धा उठले नाही, त्यांच्यासोबत शंकर भगवंतही उठले नव्हते. शंकर भगवंताच्या मनामध्ये काही सुद्धा नाही. ते म्हणाले की दक्ष प्रजापतीने विचार केला की ब्रह्मा माझे वडील आहेत, विष्णू माझे परनाना, लेकिन ये शंकर क्यों नहीं उठे भाई, ये महात्मा क्यों नहीं उठा, हे कशामुळे नाही उठले? असं म्हणल्यानंतर रागाने म्हणायला लागले की सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. एखादा जर प्रतिष्ठित कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये ज्याच्याकडे बुद्धी आहे त्यांनीच यावं, ज्याच्याकडे बुद्धी नाही त्यांनी येऊ नये. देवी देवता विचार करू लागले, बाबा असं कोण आहे की बुद्धिहीन इथं आलेला आहे. एकमेकाकडे पाहू लागले. दक्ष प्रजापती म्हणतो इतरत्र काय पाहतायत, हे बघा शंकर, ना उठण्याचं कळतं ना बसण्याचं कळतं, भूतांसोबत राहतं, कैलास परत होते, ना घर ना दार, गळ्यामध्ये सर्प, कानामध्ये बिच्छू, अंगावरती भस्म लावलेला असतो, निर्वस्त्र सदैव असतो, कुठलीही राहण्याची बुद्धी नाही. देवी देवता म्हणाले की जर एवढीच जर बुद्धी नाही तर तुमची मुलगी कशामुळे दिली, तुमच्या मुलीचं लग्न कशामुळे त्यांच्यासोबत लावलं? ते म्हणाले की ब्रह्मदेवाने म्हटले जर नसते तर माझ्या मुलीचं लग्न त्यांच्यासोबत लावलंही नसतं. माझी मुलगी एवढी सुंदर, मी कशाला दिली असते अशा शंकराला?
शंकर भगवंतांना त्या अपमानाचं काहीच वाटलं नाही की माझा कोणीतरी अपमान करतोय, परंतु हरिहर निंदा सुनई जो काना, होई अपराध गोघात समान. हरी आणि हर, गुरुची शंकर विष्णू भगवंताची आणि शंकर भगवंताची कोणीही निंदा करत असेल आणि जर ती आपण ऐकली तर तो अपराध एखाद्या गाईला मारल्या समान आहे. गोस्वामी तुलसीदासजी सांगतात की आपल्या गुरुची निंदा जर कोणी करत असेल आतताई त्याच्यावरती प्रहार सुद्धा करा आणि जर होत नसेल तर कान बंद करून तुमचं तिथूनच निघून जावा. नंदीश्वर विचार करतात की माझ्या शंकर भगवंताचा अपमान होतोय. नंदीश्वर रागात उठले आणि म्हणाले की आल्यापासून बकरीसारखा बघ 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 करतोय, जा तुला शाप देतो, तुला मुख तुझा बकरीचं लागल. शाप भेटल्यानंतर दक्ष प्रजापती म्हणतात की मला शाप भेटल्यानंतर मी तुम्हाला शांत कसा राहू देईल, तुम्हाला सुखी कसा ठेवल. म्हणून दक्ष प्रजापती म्हणतो की मीही शाप देतो की शंकर भगवंताचे भक्त हे पाखंडी होतील. आपण पाहतो की शंकर भगवंताचे अनेक भक्त ते म्हणतात की शंकर भगवंत नशा करतात, दारू वगैरे. आता ते नाव माहीत नाही मला, काय हुक्का काय ते काय म्हणतात ते फुकतात ते गांजा काहीतरी, हा ते भांग. शंकर भगवंत भांग चढवतात. खरं तर शंकर भगवंतावरती भांग चढवत शंकर भगवंत म्हणतात की दारू वगैरे मला द्या, पण ते त्यांना पिण्यासाठी का? एखादी गोष्ट जर जगाला स्वीकार होत नसेल किंवा जग कोणत्या गोष्टीचा स्वीकार करत नसेल तर शंकर भगवंत स्वीकार करतात. तुम्ही सांगा, आपण घरामध्ये कुत्रं पाळतो, मांजर पाळतो, साप पाळतो का? पाळतो का? बिच्छू विषारी असतो, पाळतो का? धतुऱ्याचं फूल तरी आपण घरामध्ये दारामध्ये लावतो का? आपण मोगऱ्याचं झाड लावू पण धतुऱ्याचं नाहीत लावत, लावतो का? मग जे गोष्ट कुणी स्वीकार करत नाही त्या गोष्टीचा स्वीकार शंकर भगवंत करतात की ती गोष्ट माझी, मी त्याचा स्वीकार करतो. ज्याचा कोणीही स्वीकार करत नाही त्याचा शंकर भगवंत स्वीकार करतात. म्हणून शंकर भगवंतावरती भांग वगैरे त्यांना समर्पण त्यांना दिली जाते. याचा अर्थ हा नाही की शंकर भगवंत ते घेतात. जसं आपण घंटागाडीमध्ये कचरा टाकतो तर ड्रायव्हर घरी घेऊन जातो का? त्याचा नायनाट करतात, बरोबर का? ते जाळून टाकणं असेल, खड्ड्यात टाकलं असेल, काही असेल, परंतु त्याचं नायनाट करतात. तसं शंकर भगवंतापाशी जर कोणती गोष्ट अभद्र कोणती गोष्ट देऊन टाकली तर त्यांचं ते नायनाट करून टाकतात. आता सर्प आणि बिच्छूंना कोणी स्वीकार करत नव्हतं, त्यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये धारण केलं, कानामध्ये धारण केलं. आपण शिवमहापुराणमध्ये ऐकलं असेल प्रत्येकाची नावं वेगवेगळी, गळ्यामध्ये कोणता सर्प आहे.
शंकर भगवंतांना अपमानाचं काहीच वाटलं नाही. असे भोळे बाबडे शंकर भगवंत, त्याच्यामुळे त्यांना भोला बाबा म्हणलं जातं. अक्षरशः सोन्याची लंका माता पार्वतीसाठी बनवलेली एका क्षणामध्ये रावणाला देऊन टाकली, कोणताही विचार न करता. असे भोळे शंकर भगवंत, त्यांना त्या अपमानाचं काहीच वाटलं नाही. परंतु नंदीश्वरला राग आला आणि हा शापाशापीचा सन्मान समारोह होता, परंतु शापाशापीचा समारोह लागला. विचार करतात की आता इथं थांबण्यामध्ये कसलाही अर्थ नाही, आपण इथून जायला हवं. शंकर भगवंत तिथून निघून गेले, पाठीमागं नंदीश्वरही गेले. परंतु दक्ष प्रजापतीला वाटलं काय की आपला अपमान झालेला आहे, शंकर भगवंताचा अपमान झालेला नाही, शंकराचा अपमान झालेला नाही, मग त्याचा अपमान कसा करायचा? जसं अश्वत्थामाने पहिल्यांदा ब्रह्मास्त्र सोडलं, परत काय म्हटलं की पूर्ण वंशाचा नाश करेल म्हणून परत उत्तरा मातेच्या गर्भावरती ब्रह्मास्त्र सोडलं. तसं हा विचार करतोय की माझा अपमान झाला नाही म्हणून आणखीन मोठा अपमान कसा करता येईल, म्हणून त्यांनी पुन्हा सन्मान समारोह ठेवला, यज्ञ आयोजन केलं, सर्वांना निमंत्रण पाठवली, परंतु शंकर भगवंताला निमंत्रण पाठवलं नाही. याच्यामधलं सती मातेला काही सुद्धा माहीत नाही आत्तापर्यंत. पुन्हा आयोजन झालेलं आहे. कसं असतं, एखाद्या घरात जर कुठली विपत्ती असेल तर शेजारचे येतात आणि थोडंसं सुई टोचवल्यासारखं करतात. करतात का? आपल्या इकडं करतात? ते म्हणतात बघा, आवली आईसाहेबांचा काटा देवाने काढला पण आमचा शेजारच्यांनी काढला. माता पार्वतींना काहीच माहीत नाही की आपल्या नवऱ्याचा अपमान झालेला आहे आणि नेमकं काहीच माहीत नाही. शंकर भगवंत स्वतःच्या नामस्मरणामध्ये मग्न आहे, काही सांगितलं नाही बायकोला. का? तर तिच्या मनामध्ये तिच्याच वडिलांविषयी द्वेष निर्माण होईल म्हणून सांगितलं नाही. आणि ही काही सांगण्याची गोष्ट आहे का म्हणून काहीच सांगितलं नाही. कैलास पर्वतावरतून देवी देवता जाऊ लागले, ज्यावेळेस विमान चालले त्यावेळेस माता सतीने विचारलं की नेमकं तुम्ही कुठं जाताय? ते म्हणले, तुला माहीत नाही का? तुझ्या वडिलांनी तर आयोजन केलेले, तुला निमंत्रण नाही का आलं? आता आपल्या वडिलांनी आपल्याला निमंत्रण पाठवलं नाही, हे आपलाही अपमान झाला आणि वडिलांचाही अपमान झाला, मग वडिलांचा अपमान कसा करायचा? म्हटली की माता म्हणल्या निमंत्रण आलंय पण आम्ही थोड्या वेळानंतर येणार, तुम्ही पुढे जावा.
शंकर भगवंतापाशी गेले आणि म्हणाले की तुमच्या सासऱ्याने यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, माझ्या वडिलांनी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे असं नाहीत म्हणत, तुमच्या सासऱ्याने यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, आपल्याला जायला हवं. शंकर भगवंत म्हणतात की अगं आमंत्रणाशिवाय जायचं असतं का? आमंत्रणही नाही आलं आणि निमंत्रणही नाही आलं.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए। चाहे कितनी हो सुंदर कन्या उसे घर घर घुमाना ना चाहिए। चाहे कितनी हो सुंदर कन्या उसे घर घर घुमाना ना चाहिए। जिस घर में, जिस घर में, जिस घर पर आदर मान नहीं घर पर जाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना चाहिए। चाहे कितना हो सुंदर लड़का हो, लड़का चाहे कितना सुंदर हो, कितना सुंदर हो लड़का, उसे सर पे बिठाना आना चाहिए। लड़का चाहे कितना भी सुंदर क्यों ना हो, लेकिन उसे सर पे बिठाना नहीं चाहिए। चाहे कितना हो सुंदर लड़का उसे सर पे बिठाना ना चाहिए, उसे सर पे बिठाना ना चाहिए। चाहे कितना हो सुंदर लड़का उसे सर पे बिठा जाना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, घर पर जाना चाहिए। चाहे कितना हो, कितना बड़ा क्यों ना दुश्मन हो, लेकिन उसे भेद छुपाना नहीं चाहिए। चाहे कितना बड़ा शत्रु भैया, ओ भैया भैया, चाहे कितना बड़ा शत्रु भैया, उसे भेद छुपाना चाहिए, उसे भेद छुपाना। जिस घर पर, जिस घर में, जिस घर पर आदर मान नहीं, घर पर जाना, जिस घर पर आदर मान, घर पर आदर मान नहीं, घर पर। गोपाल कृष्ण भगवान की जय, जय जय श्री राधे श्याम.
ज्या घरामध्ये गेल्यानंतर आपला आदर आणि सन्मान होणार नाही त्या घरामध्ये आपण जायला नाही पाहिजे. शंकर भगवंत म्हणतात आमंत्रणही नाही आलं आणि निमंत्रणही नाही आलं. मला सांगा, आमंत्रण आणि निमंत्रणामधला फरक माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? ज्यावेळेस आपल्या घरी विवाह असतो, आपण आमंत्रण देतो कोणाला? कुलदेवताला. प्रथम आमंत्रण असतं. ज्यावेळेस जिथं आग्रहाने बोलवलं जातं ते आमंत्रण. आणि निमंत्रण म्हणजे बाबा तुम्हाला यायचं असलं या, नाही तर राहू दे.
ते निमंत्रण. शंकर भगवंत म्हणतात की आमंत्रण नाही आलं आणि निमंत्रणही नाही आलं म्हटल्यानंतर आपण जायला नाही पाहिजे. माता सती म्हणतात की वडिलाच्या घरी जाण्यासाठी मुलीला आमंत्रणाची गरज केव्हापासून पडायला लागली? गुरुच्या, मित्राच्या आणि वडिलाच्या घरी जाण्यासाठी, भगवंताच्या दारी जाण्यासाठी आमंत्रणाची आणि निमंत्रणाची गरज काय? शंकर भगवंत म्हणतात की खरंय, परंतु ऐक, माझा अपमान झालेला तो सर्व प्रसंग सांगितला. सन्मान समारोहामध्ये शापाशापीचा खेळ रंगला, ते सर्व माता सतींना सांगून दिलं. परंतु पित्याचं प्रेम मनामध्ये एवढं वाढलं, ते म्हणाले की ठीक आहे, नाही जात. परंतु प्रेम जसं जसं वडिलांची आठवण यायला लागली, आईची आठवण यायला लागली, जायच्या दारात खालपर्यंत आणि म्हणायचे की नाही, नवऱ्याचंही ऐकलं पाहिजे. परत शंकर भगवंतापर्यंत यायच्या, परत जायच्या, परत माघारी यायच्या. परंतु प्रेम ज्यावेळेस जास्तच वाढलं वडिलांविषयी आणि आठवण जास्त येऊ लागली, दक्ष प्रजापतीकडे त्या यज्ञाच्या समारोहामध्ये गेले आणि पाहिलं यज्ञामध्ये माझ्या नवऱ्याचा भाग आहे की नाही. पहिलं तर गेल्या गेल्या कोणी त्यांच्याकडे पाहिना झालं, वडिलांनी तोंड फिरवलं, बहिणी नावं ठेवायला लागल्या. परंतु आईचं अंतकरण शेवटी आईचं अंतकरण, माझी सती आली म्हणून गळ्याला एकदा मिठी मारली, परंतु दक्ष प्रजापतीने मागे ओढलं. मग आता हा अपमान स्वतःचा सहन केला, मग नवऱ्याचा खरंच अपमान यावेळेसही केलाय का पाहण्यासाठी यज्ञाकडे गेल्या, पाहिलं की माझ्या नवऱ्याचा कुठेही भाग नाहीये. क्रोधात आले, स्वतःचा अपमान पचवून घेतला, परंतु शंकर भगवंताचा अपमान सहन करू शकल्या नाही. स्वतःच्या देहामध्ये योग अग्नी प्रकट केला आणि स्वतःच्या देहाचा त्याग केला. आयुष्यात देहाचा त्याग केल्यानंतर नंदीश्वर सोबत गेले होते. त्यांनी जाऊन शंकर भगवंतांना सांगावं असं म्हटलं, पण त्याच्याच आधी नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय. जय जय श्री राधे श्याम.
नारायण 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 करत देवर्षी नारदजी शंकर भगवंतापर्यंत पोहोचले आणि म्हणाले की आईसाहेब कुठे? म्हणाले की दक्ष प्रजापतीने तिच्या पित्याने यज्ञाचं आयोजन केलेलं आहे आणि ते तिथे गेलेले आहे. म्हणाले नाही, ते आता परत येणार नाही. असं कसं परत येणार नाही? माझी पत्नी आहे, परत येईल. नाही. का परत येणार नाही? प्रभू, आईसाहेबांनी त्यांच्या देहाचा त्याग केला. एवढंच ऐकलं, जटा उपटली, दगडावरती आदळली आणि त्या जटेमधून वीरभद्र प्रकट झाली. बोलिये
जय.
साक्षात वीरभद्र प्रकट झाले आणि क्रोधामध्ये विचारलं की काय करू? शंकर भगवंत म्हणाले जा आणि दक्ष प्रजापतीचा वध कर. वीरभद्र यज्ञाच्या दिशेने गेले. पाठीमागं नंदीश्वर भगवानाचे अनेक पार्षद सोबत गेले. वीरभद्रने दक्ष प्रजापतीचं मुंडकं छाटलं. जसं शाप दिला होता त्या पद्धतीने नंदीश्वराचा शाप खऱ्या अर्थामध्ये उतरवला. आणि ज्यावेळेस मुंडकं वगैरे सगळं छाटून तिथं त्या यज्ञाचा तेहेस नेहेस करून झाला, त्यावेळेस देवी आणि देवता तर विराजमान होते. तुम्ही माझ्या आईसाहेबांना मरताना कसं पाहिलं म्हणून वीरभद्र त्यांच्या पाठीमाग लागले. त्यांच्या पाठीमाग लागल्यानंतर देवी देवता ब्रह्मदेवाकडे गेले, म्हणाले की आम्हाला वाचवा, नाही तर वीरभद्र आमचा वध करेल. खरं तर हे अमर, परंतु मनामध्ये कुठं ना कुठं भीती होती की मारल म्हणून. ब्रह्मदेवाकडे गेले, क्षमा मागू लागले. ब्रह्मदेव म्हणाले की तुमचा परमेश्वर असलेला परब्रह्म विष्णू भगवंतही नाही गेले, मी पण नाही गेलो, मग तुम्ही का गेलात? ते म्हणाले आमच्याकडून चूक झाली, आता आम्ही काय करू? ते म्हणाले शंकर भगवंत भोळे, त्यांची स्तुती करा आणि त्यांना क्षमा मागा, त्यांच्याशी शरणागती जावा. सर्व देवी आणि देवता मिळून शंकर भगवंताकडे गेले, ब्रह्मदेव सोबत गेले आणि त्यांची स्तुती गाऊ लागली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.